नमस्कार. जिल्हा परिषद भरती संदर्भात सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजेच आता जिल्हा परिषद भरती संदर्भात जी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आल्या होत्या तर याचा आता निकाल पोर्टलवरती प्रत्येक जिल्ह्यानुसार येण्यास सुरुवात झाली असून सध्या जिल्हा परिषद रत्नागिरी तुम्ही पाहू शकता की जिल्हा परिषद रत्नागिरी भरती प्रक्रिया दोन हजार तेवीसच्या जाहिरातीनुसार घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेचा निकाल संवर्ग वरिष्ठ सहाय्यक लेखा कंबाईन मेरिट लिस्ट अशा प्रकारे निकाल आता प्रसिद्ध झाला आहे. तर प्रत्येक जिल्ह्यानुसार याद्या येण्यास सुरुवात झाली असून अशा प्रकारे याद्या संपूर्ण कंबाईन जी मेरिट लिस्ट आहे ती देण्यात आली आहे. तर या यादीमध्ये प्रत्येक पदानुसार येथे टॉपर त्याचबरोबर अशा प्रकारे मेरिट लिस्ट देण्यात आले आहे. टॉपर आणि लोएस्ट अशा प्रकारे क्रमानुसार ही मेरिट लिस्ट आहे. तर सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे सध्या फक्त निकाल गुणानुक्रमे निकाल पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर इतर जिल्ह्यांच्या जशा याद्या येतील तशा सर्व याद्या आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर, व्हॉट्सअप ग्रुपवरती तसेच टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केल्या जातील. त्यामुळे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. सर्व प्रकारच्या अपडेट्स आणि खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.